बोलणं करून दिलं जातं. त्यांचीच ती कोणीतरी बनावट स्त्री असते आणि मग ती तुमच्याशी ग्रामीण भाषेमध्ये, अडाणी भाषेमध्ये मुद्दामून बोलते, मला पसंत आहे स्थळ, असं तसं. आणि मग ते जो कॉन्फरन्स कॉलवर मधात बोलणारा जो त्यांचा जो दलाल असतो, तर तो एकमेकांचे नंबर, पत्ता शेअर करू देत नाही किंवा बऱ्याचदा व्हिडिओ कॉलिंगसुद्धा केलं जातं. बऱ्याचदा अशा बैठकासुद्धा लावल्या जातात. त्या बैठकांची फी घेतली जाते 4-4, 7-7, 10-10, 15-15, 20-20 हजार. आणि त्या बैठकीसाठी येणारे सुद्धा डुप्लिकेट असतात, हे सगळे बनावट असतात. अशा तुम्ही जर गुगलवर सर्च केलं तर अनेक फसवणुकीच्या बातम्या सापडतील तुम्हाला. तर ह्या गोष्टीच्या चुकूनही नांदी लागू नका. पहिल्यांदा तुम्ही जे तुमचेच मारलेले, दुरावलेले नाते जिवंत करा, तुमचे मित्र जिवंत करा, सगळ्यासोबत प्रेमानं वागा. आई, मामा, मावश्या, सगळ्या नात्या गोत्या पुन्हा मिसळायला सुरुवात करा. जुन्या आपल्या संस्कृती परंपरेच्या वळणावर जा आणि या नात्यागोत्याला स्थळ शोधायला सांगा. ते तुमचा विश्वासघात करणार नाही. अनोळखी व्यक्तीवर, आमच्यासारख्यावर विश्वास ठेवू नका. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. खाली काही लिंक दिलेल्या आहेत, त्या जॉईन करा. आमचे काही ग्रुप आहेत शिस्तीच्या अंगाने, सामाजिक सभ्यतेच्या अंगाने हे ग्रुप आम्ही चालवतो. धन्यवाद.